Sachin Tendulkar विरोधात बच्चू कडू पुन्हा आक्रमक झालेत. ऑनलाईन गेममुळे सचिनच्या अंगरक्षकानं आत्महत्या केल्याचा आरोप बच्चू कडूंनी केलाय. त्यामुळे Sachin Tendulkar यांनी ऑनलाईन गेमची जाहिरात बंद करावी किंवा भारतरत्न पुरस्कार परत करावा, अन्यथा 6 किंवा 7 तारखेला सचिन तेंडुलकरच्या घरासमोर त्यांचा पुतळा जाळून आंदोलन करणार असा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय.
ज्याला भारतरत्न म्हणून आपण स्वीकारलं, भारतरत्न म्हणून त्यांना गौरवलं, त्याचा संरक्षक आत्महत्या करून यांच्या जाहिरातीमुळे होत असेल तर याचा निषेधही आम्ही करणार आहोत. सचिन तेंडुलकरने ते गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. एकतर भारतरत्न पुरस्कार जो आहे तो वापस केला पाहिजे, नाही तर गेमिंगची जाहिरात सोडली पाहिजे. दोनपैकी एक करणं गरजेचं आहे. ते नाही केलं तर 6 जून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांच्या घरासमोर जाऊन पुतळा जाळणार आहोत, पुन्हा आंदोलन सुरू करणार आहोत.